नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण झेड कॉर्नरजवळ चाळीस फुटी रोड या ठिकाणी एका सोसायटीमध्ये आलेलो आहोत. तर या ठिकाणी आपल्याकडे two B H K flat available आहे. सातशे चाळीस स्क्वेअर फीटचा फ्लॅट आहे. हा चौथा फ्लोअर आहे. तर खूप छान असा स्पेशियस फ्लॅट आहे. हा हॉल आहे. हे विंडो, हे कॉमन टॉयलेट बाथरूम, हे फर्स्ट गेस्ट बेडरूम, वरती पोटमाळा दिलेला आहे. तर सव्वीस लाख रुपये या फ्लॅटची किंमत आहे. सातशे चाळीस स्क्वेअर फीट सेलेबल एरिया आहे. हा मास्टर बेडरूम आहे. मास्टर बेडरूम पण इथे बघू शकता, मोठा असा मास्टर बेडरूम आहे. वरती पोटमाळा दिलेला आहे आणि अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. इथं वेस्टर्न टॉयलेट आहे. तर हा जो फ्लॅट आहे तुम्हाला एकदम पूर्ण नवीन करून दिला जाईल. आणि मास्टर बेडरूममध्ये इथे तुम्हाला अटॅच बाल्कनी दिलेली आहे मोठी. तर या पद्धतीने आपल्याकडे एक two B H K flat आलेला आहे चाळीस फुटी रोडला. तर जो कोणी इंटरेस्टेड असेल या फ्लॅटसाठी आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. सव्वीस लाख रुपयाची कॉस्ट आहे. खरेदी खतचा खर्च जो आहे तो सेपरेट ज्याने जो फ्लॅट घेतोय त्यांना करायचा आहे. आणि टू व्हीलर पार्किंग कॉमन आहे, फोर व्हीलर नाही याच्यामध्ये. तर कोणी इंटरेस्टेड असेल आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.